गेवराई तहसीलच्या महसूल कर्मचाऱ्यांनी मागील पाच दिवसापासून लेखणी बंद आंदोलन पुकारले होते. या आंदोलनाला मनसे जिल्हाध्यक्ष राजेंद्र मोटे यांनी कडाडून विरोध करताच आंदोलन मागे घेण्यात आले.
पब्लिक पब्लिक सर्वंट आहे, पब्लिक सर्व्हिस करतात.
नाही नाही शंभर टक्के. काय लोकांची सध्या योजना हे ते सगळे विषय संप थांबवलं हे चांगलं झालं.
आणि इकडचे यस विद्यार्थी आहेत सगळे.
नाही शंका, भ्रष्ट जाळू लंका वाजवू.
काल चार पाच दिवसापूर्वी महसूल कर्मचाऱ्यांनी बेकायदा संप पुकारला होता आणि तो संप पुकारत असताना त्यांनी वास्तविक पाहता तिकडे एफ I आर मध्ये त्याच्यामध्ये काय नावं द्यायचे, काय कुठं नाही करायचे ते करायला पाहिजे होते, परंतु त्यांनी तसं न करता विद्यार्थ्यांना, शेतकऱ्यांना वेठीस धरण्याचं काम केलं होतं आणि त्याला महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून आपण तीव्र विरोध केला होता. त्याचं निवेदन दिलं होतं आणि त्या सगळ्या बाबीमध्ये आपलं प-, पत्रक बी दिलं होतं आणि आज आपण आंदोलन करणार होतो, परंतु आपलं आंदोलनाच्या धसक्यानेच त्यांनी त्यांचा बेकायदा संप मागे घेतलाय आणि त्याच्यामुळं चला ठीक आहे, देर आहे दुरुस्त आहे, आपलं आंदोलन करायची गरज नाही पडली. नुसते आज बी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने बोललं की आज बी या तालुक्यामध्ये जनतेच्या मनासारखी कामं होतात हे पुन्हा एकदा दिसून आलंय. यापुढे देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेना जनतेच्या सदैव ज्या ज्या गोष्टी असतील त्याला आम्ही सदैव सोबत आहोत, एवढं नक्की. जय हिंद, जय महाराष्ट्र.